बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. विषय कोणताही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतो. ज्या ठिकाणी विषय असतो त्याच ठिकाणी जाऊन आम्ही तुम्हाला ग्राउंडचे रिपोर्ट दाखवत असतो. नमस्कार, मी हुकमत मुलानी, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी तुम्हाला सततच वेगळा विषय, नेमकं काय चाललंय गावखेड्यामध्ये असो शहरामध्ये असो, हे मी तुम्हाला दाखवतो. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एकमेव चॅनल आहे. या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी चौवेचाळीस लाख व्ह्युअर्स आहेत. बातमी छोटी असो किंवा मोठी असो, तुम्हाला बघायची असेल तर आता चॅनल सबस्क्राईब करा. ज्या ठिकाणी घटना घडतात त्या ठिकाणी जाऊन आम्ही थेट ग्राउंडचे रिपोर्ट दाखवतो. आता मी तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग शहरामध्ये आहे आणि आता लोकसभेची निवडणूक पार पडली, मात्र तुळजापूर विधानसभेमध्ये इच्छुक जे उमेदवार आहेत त्या उमेदवाराच्या कार्यकर्त्यांनी भावी आमदार असे बॅनर लावायला सुरुवात केलेली आहे. मी आता नळदुर्ग शहरात आहे आणि इथं आता भावी आमदार असं लिहिलेलं आहे. माननीय श्री अशोक जगदाळे भाऊ अशोक भाऊ जगदाळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आता वाढदिवसानिमित्त जे काही इच्छुक उमेदवार आहेत विधानसभा लढवणारे, आमदार व्हायचं त्यांना, अशा उमेदवाराच्या इच्छुक उमेदवाराच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या वेगवेगळ्या गावामध्ये, मतदारसंघामध्ये, विधानसभा मतदारसंघामध्ये, तुळजापूरच्या विधानसभा मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या खेड्यामध्ये बॅनर लावायला सुरुवात केली आहे. गेल्या आठवड्यामध्ये देवानंद भाऊ रोचकर यांचा वाढदिवस झाला आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त सुद्धा भावी आमदार असे बॅनर लावले आहेत कार्यकर्ते. मी त्यांची सुद्धा बातमी दाखवली होती. मात्र आता आज परत एकदा आपण या बॅनरवर नजर टाकूया. इथं भावी आमदार अशोक भाऊ जगदाळे असं लिहिलेलं आहे. भलं मोठं बॅनर आहे आणि या बॅनरच्या समोरच आहे मी. नळदुर्ग शहरामध्ये बस स्टँडच्या समोर हे बॅनर लावण्यात आलेलं आहे आणि बॅनरवर माननीय श्री अशोक भाऊ जगदाळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा असं लिहिलं आहे आणि वर भावी आमदार असं भलं मोठं बॅनर लावण्यात आलेलं आहे. आता नेमकं हे बॅनर कोणी लावलेलं आहे, कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत, आपण त्या कार्यकर्त्यासोबत चर्चा करूया. नेमकं हे जे बॅनर लावलेलं आहे ते कशासाठी लावले त्यांनी आणि त्या बॅनरवर भावी आमदार असं लिहिलेलं आहे. इकडे या, या बाजूला ते नेमकं काय, कसं, कोणत्या उद्देशाने त्यांनी वाढदिवस आहे त्यांचा, वाढदिवसाचं निमित्त या ठिकाणी झालेलं आहे. आता सव्वीस तारखेला त्यांचा वाढदिवस आहे अशोक जगदाळे यांचा आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी बॅनर लावलेले. हेच एक कार्यकर्ते ते, तुम्हीच लावले का बॅनर ते? हां, काय नाव आहे तुमचं?
शरीफ शेख माझं नाव, माजी उपनगराध्यक्ष, नगर परिषद नळदुर्ग.
बरं,
सर्वप्रथम मी आपल्याला शुभेच्छा देतो. TODAY SAMACHAR channel प्रथमतः नळदुर्गमध्ये आगमन झाल्याबद्दल मी नळदुर्गच्या वतीने, शहर शहर नळदुर्गच्या वतीने आपल्याला शुभेच्छा देतो. आणि येणाऱ्या सव्वीस तारखेला अशोक भाऊ भाऊ आमदार म्हणून याचा उल्लेख करतो, त्यांचा वाढदिवस आहे. त्या वा वाढदिवसानिमित्त एक शेतकरी मेळावा आयोजित केलेला केलेला आहे भाऊने. आणि भाऊला वाढदिवसाचे सर्व नळदुर्ग वासियाकडून आणि माझ्याकडून त्यांना शुभेच्छा देतो.
हे जे बॅनर लावलेलं आहे, हे हे बॅनर भावी आमदार असं लावलंय, काय वाटतं त्याबद्दल?
नाही, भाऊचा जे बॅनर लावले, भाऊचा कामगिरी अत्यंत नळदुर्ग आणि तालुक्यामध्ये उल्लेखनीय आहे म्हणून, आणि भाऊ या कार्यक्षेत्रामध्ये गेल्या दहा वर्षापासून जे सामाजिक कार्यामध्ये जे सामूहिक विवाह आहेत, विवाह आहेत, तीर्थ क्षेत्राचा आहे अनेक आणि मुस्लिम समाजाचा अनेक कार्याबद्दल त्यांनी उल्लेखनीय काम केल्याबद्दल हे आज आम्ही स्वतः पोस्टर त्यांचं लावलेलं आहे. त्या सव्वीस तारखेला त्यांचा शुभेच्छा व्यक्त करण्याकरिता.
हो, मला सांगा, वाढदिवस आहे, वाढदिवसानिमित्त तुम्ही बॅनर लावले आणि त्याच्यावर भावी आमदार असं लिहिलेलं आहे.
भावी आमदार म्हणजे वाढदिवसाच्या निमित्ताने आम्हाला भावी आमदार म्हणून एक त्यांना देणगी द्यावी म्हणून त्यांना उल्लेख करावा म्हणून हे आमच्या मनातून झालेलं आहे, उद्गार निघालेले आहेत. कारण विविध समाज माध्यमातून भावांनी भाऊनी अनेकांची स जे आहे सामाजिक कार्य केलेले आहेत. ते देवदर्शनासाठी सत्तावीस हजार महिलांना त्यांना देवदर्शन घडवून आणलेले आहेत. वारकरी समाजाला टाळ मृदंग वीणा ह्याची भेट दिलेली आहेत आणि महिलांना खास कर ते आपले महिलाचे सुद्धा कार्यक्रम घेतलेले आहेत आणि लग्न विवाह सोहळे पण शेकडो लोकांचे विवाह घडवून सामुदायिक विवाह घडवून आणलेले आहेत. म्हणून आम्हाला भावी आमदार म्हणून उल्लेख करावा असं वाटतो, कारण असलं सक्षम नेतृत्व तालुक्यामध्ये आपल्याला दिसत नाही. आणि ज्या आमदार म्हणून जे कॅरेक्टर म्हणा, गुण म्हणा ज्या व्यक्तीमध्ये असायला पाहिजे ते सर्व गुण भाऊमध्ये आहेत. ह्याच्या अगोदर भाऊने दोन निवडणुका लढविलेल्या आहेत, तिच्यामध्ये विधान परिषदचे निवडणूक एक निसटता पराभव समजा किंवा विजय समजा, आणि दुसरी निवडणूक पण भाऊने लढविली आहे, त्यामध्ये तालुक्यातील लोकांनी भरघोसपणे त्यांना मतदान केलेलं आहे. आणि सध्याची निवडणूक ही येणारी निवडणूक भाऊने लढवावी आणि ते निश्चितच व्हावी, आमदार होणार आहेत ही आमची आशा आहे.
काय सांगाल तुम्ही, काय नाव तुमचं?
मी सत्यवान नागनाथ सुरवशे, राहणार मोठ.
बरं, काय करता तुम्ही?
मी शेती करतो.
बरं बरं, काय सांगाल बरं आता शेतकरी म्हणून तुम्ही तिकडं कसं हे भावी आमदार म्हणून बॅनर लावले, कसं बघताय तुम्ही सगळं?
हा. नाही, शेतकरी म्हण अं, मी मी अशोक भाऊच्या संपर्कात अं, तसं सोबत अं, दोन महिन्यापासून अं, फिरत असताना अशोक भाऊचं असं लक्षात आलं, आम्ही आजपर्यंत जेवढे राजकारणी प- पुढारी बघितले ती राजकारण म्हणून अं, राजकारण करायचं न अं, निवडून येण्यासाठी पैसा खर्चाचं न खर्चल्याला पैसा निवडून येऊन काढायचं. परंतु अशोक भाऊचा स्वभाव आम्ही बघितलो की गेल्या पाच ते दहा वर्षापासून शंभर कोटी ते दोनशे कोटी जनतेला खिशातला पैसे खर्चिणारा माणूस आणि निस्वार्थी आणि आमदार कशासाठी व्हायचं की राहिलेलं आयुष्य आपलं लोकांचं काहीतरी कल्याण करावं आणि विशेष करून शेतकऱ्याचं. मग माझी अशोक भाऊची भेट झाल्यावर मला काय सांगितलं, हो
हे जे आज बॅनर लावलंय त्या बॅनरला भावी आमदार लिहिले, त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
नाही, हे अशोक भाऊचे जर महाविकास आघाडीने तिकीट दिलं तर अशोक भाऊ भरघोस मतानं निवडून बी येणार आहेत.
कोणाकडून उमेदवारी लढवावी असं वाटतं त्यांनी?
अशोक भाऊंनी आता सध्या राष्ट्रवादी शरद पवार साहेबांच्या गटाचे असल्यामुळं राष्ट्रवादी कोण लढलं तर सुद्धा किंवा महाविकास आघाडीतून कुठल्याही पक्षातून लढलं तर अशोक भाऊची जी ती शंभर टक्के आहे सध्या घडीला.
आपण ही जागा जी आहे ते महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादीला सुटणार आहे का काँग्रेस सुटणार आहे का शिवसेनेला, अजून फायनल झालेलं नाही ना?
नाही झालेलं नाही, आता काय होईल ते होईल. कसं आहे प्रत्येक
मग बॅनर कसं लावलंय? समजा अशोक भाऊ तर राष्ट्रवादीकडून लढवतात असं म्हणणं आहे तुमचं कार्यकर्त्याच्या, पण जागा जर महाविकास आघाडीकडून दुसरीकडे सुटली तर मग अशोक भाऊ त्या पक्षात प्रवेश करणार का ज्यांच्याकडे जागा सुटली त्या?
हा हा हा
असं काय वाटतंय?
नाही नाही बरोबर नाही सोबत आहे ना.
तुम्ही दोन महिने झाले त्यांच्यासोबत आहेत म्हणताय, अशी काय चर्चा वगैरे झाली का?
नाही नाही चर्चा तर चालूच आहे, परंतु आता राष्ट्रवादीतून बी मागणी आहे शरद पवार गटातून, तरी आता ही कार्यकर्त्याचा सगळ्याचा उत्साह ते आता भावी आमदार म्हणून आता सगळे जे घोषणा बी आणि लिहिणं चालूच आहे, त्याच्यामुळं अपेक्षा ठेवायला हरकत नाही.
काय नाही नाही, अपेक्षा मान्य आहे तुमची, पण जर हे ही जागा तुळजापूरची काँग्रेसला सुटली किंवा शिवसेनेला सुटली तर अशोक भाऊ हे त्या पक्षात प्रवेश करणार का ज्या सुटणार आहे त्या?
हा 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 नाही नाही आम्ही ते प्रयत्न तर करू, अशोक भाऊला त्या त्या पक्षातून तर मिळण्यासाठी प्रयत्न करू किंवा किंवा भविष्यात म्हणजे एखाद्या आता काँग्रेसला किंवा शिवसेनेला मिळालं तर महाविकास आघाडीतून आम्ही ज्याला तिकीट मिळालं त्याला सुद्धा निवडून आणू.
नाही निवडून आणचाल, पण अशोक भाऊनी त्या पक्षात अशोक भाऊ प्रवेश करणार आहेत का पुन्हा?
नाही आता ती सध्या सांगता येत नाही, ज्या त्यावेळेस परिस्थिती बघून.
तुमचा नवस तर सांगा की काय आहे ते.
<laughs> नाही नवं सुद्धा असं वाईट मध्ये सांगता येत नाही, ते आम्ही ठरवलं सगळं ते.
असं काय काय ठरवलंय?
<laughs> नाही आता सध्या सांगता येत नाही, म्हणजे ओपन तुमच्या आता
तसा नवस बोललाय का? तसा नवस बोललाय का तुम्ही? मग कसा कसा नाही, सांगा सांगा कसं झालंय.
बोललाय बोललाय सगळं केलाय, कसं नाही ती सांगता येत नाही, तुम्हाला सांगता येत नाही.
जर जर निवडणूक जर समजा ही जर जागा महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादीला सुटली तर ठीकच आहे, पण परत सांगतो की खासदार जे आहेत आता ते म्हणाले की भगवा फडकवायचा तुळजाभवानी मातेच्या त्या विधानसभेवर, तुळजापूर विधानसभेमध्ये जर शिवसेनेला सुटली तर अशोक भाऊ जगदाळे शिवसेनेत प्रवेश करणार का?
हा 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 नाही आता कसं आहे, आता आता मुलांनी साहेब तुमचं काय झालंय, एकच प्रश्न वारंवार फिरवून विचारल्यामुळं ही तर आता सांगता येत नाही. आता अशोक भाऊला आम्ही सध्या तर ठरवलं की राष्ट्रवादीतून तिकीट मिळणार आहे ना, आम्ही आमदार म्हणून निवडून देणार आहोत.
बरं, काय वाटतंय बरं आता कसं एकंदरीत वातावरण जर बघितलं लोकसभेचं झालं आता विधानसभा येणार आहे, काय होईल महाराष्ट्रामध्ये?
हा
तुम्ही तज्ञ जरा शेतकरी दिसायला लागला मला.
हा, महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार शंभर टक्के निवडून येणार आहे. त्याचं कारण सांगतो. काय झालं, या भारतीय जनता पार्टीचे जे सरकार होतं, मी भारतीय जनता पार्टीत होतो पाच वर्षे, त्या शेतकऱ्याचं मूळ काय दुखणं यांना कळायलाच मार्ग नाही. त्याच्यामुळे शेतकरी तर सगळा नाराजच नाराज आहे आणि ह्यांना सध्या बी माहिती नाही याच्यावर काय उपचार काढावं. त्याच्यामुळं शेतकरी नाराज, इतर सध्या समाज नाराज. त्याच्यामुळं महाविकास आघाडीचं सरकार तर महाराष्ट्रात येणारच आहे आणि इतर तुळजापूरलाही महाविकास आघाडीचा आमदार निवडून येणार आहे, हे मी खात्रीने सांगतो.
आता अशोक भाऊन तर पक्क फायनल केलंय, गॅटेबेटी सुरू केले, तुम्ही भाऊ सोबत म्हणतात.
हा आहे ना, सोबत आहे ना.
लोक काय बोलतात बरं गावात, खेड्यात खेड्यात लोक काय म्हणतात गेल्यावर?
हा नाही नाही खेड्यात खेड्यात कसं आहे, आता समोरच्या उमेदवाराला पाडण्यासाठी एकमेव अशोक भाऊच तगडा उमेदवार, अशोक भाऊ सक्षम उमेदवार म्हणून अशोक भाऊची गरज आहे अशी चर्चा आहे जनतेतून.
आता हे तुळजापूर विधानसभेचा मतदारसंघ जो आहे तो काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून मानला जातो ना,
हा नाही नाही मानला जातो ना, परंतु ते आता ते भविष्यात काय होईल आता ते माईकवर आता ओपन बोलता येत नाही. आम्ही आता काय गोष्टी आम्ही ठरवलं होते आता सांगता येत नाही.
सगळं गुपचूप आहे का?
<laughs> गुपचूप आहे सगळं. <laughs>
शेतकरी काय म्हणतात? आणि नळदुर्ग शहरामध्ये आता विधानसभेची निवडणूक लाग येणार आहे, त्या निवडणुकीच्या अनुषंगानं सर्व इच्छुक जे उमेदवार आहेत ते वेगवेगळ्या गावामध्ये कार्यकर्ते त्यांचे बॅनर लावा लागलेत. भावी आमदार असं बॅनर लावलंय. न तुळ ह्या आता मी ज्या शहरात आहे ते नळदुर्ग शहर आहे आणि इथं अशोक जगदाळे यांचं बॅनर लावलेलं आहे, हेच कार्यकर्ते आहेत, बॅनर लावलेलं आहे इथं. कशासाठी लावलंय बरं?
ते भावी आमदार म्हणजे त्यांच्याशिवाय कोणतं पर पर्यायच नाही सध्या तालुक्यात.
का भावी आमदार म्हणून कसं काय लिहिलं?
एक यंग लीडर आहेत ते, फायनान्स फायनान्शियली साऊंड आहेत आणि तालुक्याच्या विकासासाठी प्रयत्न करत आहेत सध्या. त्यासाठी त्यांच्याशिवाय
बरं का बरं त्यांना लोकांनी पसंत करावं, काय कारण आहे त्यांना?
ते एकतर यंग आहेत, इंटरेस्टेड आहेत पॉलिटिक्समध्ये, फायनान्शियली साऊंड आहेत आणि तालुक्याच्या विकासासाठी प्रयत्नशील आहेत सध्या ते. तालुक्याच्या विकासासाठी फार
याच्या अगोदर निवडणुकीला उभारले होते ते.
फार पहिल्यांदा उभारले होते, पस्तीस चाळीस हजार मत मतं त्यांनी घेतले, चांगले मतं घेतले होते त्यांनी. त्याला आपला इंट्रोडक्शन करून दाखवलं की मी मत घेऊ शकतो.
बरं आता बॅनर लावलाय, बॅनर बद्दल काय वाटतं तुम्हाला?
बॅनरबद्दल काय म्हणतात तर त्यांचा वाढदिवस आहे त्यासाठी लावलेला आहे.
हो, तरुण मंडळी बी आहे इकडं. काय नाव काय तुमचं,
श्याम बागल, या सोन्याचं दुकान आहे व्यापार.
काय करता तुम्ही? बापरे, लय मोठे माणसं तुम्ही. <laughs> कसं काय बॅनर लावले भाऊ?
भाऊ आमदार व्हावं आमची इच्छा आहे फक्त एकच. भाऊ सगळे कामं चांगले करतात नळदुर्गमध्ये, पूर्ण तालुक्यामध्ये कामं चांगले आहेत भाऊची.
त्यामुळे भाऊ आमदार हो आमची इच्छा आहे.
होय. काय सांगाल?
तुळजापूर तालुक्यात एक विकासाचं सुशिक्षित नेतृत्व पाहिजे, त्याच्यासाठी भाऊ येणं गरजेचं आहे.
काय नाव आहे तुमचं?
प्रवीण चव्हाण.
तुम्ही पण सोबत आहे त्यांच्या. काय नाव आहे तुमचं?
हा, वसीम कुरेशी.
बरं, काय वाटतं बरं?
का नाही येणारच आहे बरे, भाऊला जाणार आहे निवडून. एकशे कामं करणार माणूस आहे एकदम, त्यासाठी त्यांना जाणार आहे.
कसं काय काय करणार? हो, काय म्हणता तुमचं?
तुळजापूर तालुक्यामध्ये अशोकभाऊ जगदाळेशिवाय सध्या एकही राजकारणामध्ये माणूस सक्षम नाही आणि जे काही राजकारणामध्ये लोक आहेत सगळे खोटे आश्वासन देऊन भूलथापा मारून मतदानाच्या टायमाला फक्त घरी मतदान मागायला येतात. तसं अशोक भाऊंचं कार्य नाही. जे अशोक भाऊ बोलतात ते करतात आणि त्यामुळं आम्ही भाऊला आमदार करायचं ठरवलं आहे आणि भाऊ यावेळेस फिक्स एकशे एक टक्के भावी आमदार नाही, आमदारच होणार.
होय.
तुळजापूर तालुक्यात अशोक भाऊशिवाय पर्याय नाही. अशोक भाऊच आमदार होणार. ही पूर्ण जनतेची मागणी आहे, नळदुर्गकरांची मागणी आहे.
काय होईल आता पुढं विधानसभेमध्ये? आता महाविकास आघाडीकडून इच्छुक बी लोक आहेत की बाबा?
भाऊ आहेत की इच्छुक उमेदवार आहेत, त्यांच्याशिवाय पर्याय नाही, त्यांनी येणारच निवडून. पूर्ण तालुक्यात सगळ्या लोकांची मागणी आहे, अशोक भाऊशिवाय पर्याय नाही.
अच्छा, बघा इथं नळदुर्ग शहरामध्ये इथं अशोक जगदाळे यांचा वाढदिवस आहे सव्वीस तारखेला आणि वाढदिवसानिमित्त इथं जिथं बॅनर लावलेला आहे बस स्टँडच्या समोरचा एरिया आहे आणि हे जे बॅनर आहे या बॅनरवर भावी आमदार असं दिलेलं आहे आणि त्यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी कार्यकर्त्यांनी आनंदी होऊन उत्साह कार्यकर्त्यांना उत्साहित होऊन कार्यकर्ते त्यांनी इथं नळदुर्ग शहरामध्ये भावी आमदार असं बॅनर लावलेलं आहे. अशोक जगदाळे जे आहेत त्यांनी यापूर्वी निवडणूक लढवलेली आहे वंचित आघाडीकडून, तर ते तिसऱ्या नंबरला होते आणि या तुळजापूर विधानसभेचे आमदार जे आहेत राणा जगजितसिंह पाटील आहेत भाजपाचे आणि काँग्रेसचे त्यांच्यासमोर मधुकरराव चव्हाण हे उमेदवार उमेदवार होते काँग्रेसकडून आणि अशोक जगदाळे जे आहेत ते वंचितकडून त्यांनी निवडणूक लढवली आणि आता त्यांच्या कार्यकर्त्यांनी आता विधानसभेचं निवडणूक लागणार आहे, त्यांनी मतदारसंघ सुद्धा पिंजून काढायला सुरुवात केलेली आहे. अशोक जगदाळे यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांनी जे बॅनर लावलेले आहे त्या बॅनरचे जे लावलेले कार्यकर्ते आहेत बॅनर लावलेले, मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. भावी आमदार म्हणून आता वेगवेगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये इच्छुक उमेदवार आहेत, त्यांचे कार्यकर्ते बॅनर लावत आहेत. नेमकं कार्यकर्त्यांना काय वाटतंय हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. विषय कोणताही असो, ग्रामीण भागातल्या बातम्या छोट्या असो किंवा मोठ्या असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवण्याचं काम करतोय. फक्त टुडे समाचार, बातम्या आरपार दाखवणार टुडे समाचार. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स दोन कोटी चौवेचाळीस लाख व्ह्युअर्स आहेत. आताच आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कॅमेरामन खंडू ओबळेसोबत मी हुकमत मुलानी, नळदुर्ग, उस्मानाबाद, धाराशिव.
बस.